मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक सुनावरून गाणं म्हणत आहे. ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुना ग योगिता कुकू लाव तुझी न्यात, सुना ग योगिता कुकू लाव तुझी न्यात, बाई तुझ्या कुकासाठी नवस केले मी पुण्यात, बाई तुझ्या कुकासाठी नवस केले मी पुण्यात. बायगणीले सना बाळ काम करीतो उन्हात, बायगणीले सना बाळ काम करीतो उन्हात, बायग त्याचे वाले काम नाही तुझ्या मना येत, बाई त्याचे वाले काम नाही तुझ्या मना येत. त्याच्या बापाची कमाई बसून खाऊ दे निश्चित, त्याच्या बापाची कमाई बसून खाऊ दे निश्चित. बाई माझा तनु बाळ ट्रॅक्टर चाली तो शेतीत, बाई माझा तनु बाळ ट्रॅक्टर चाली तो शेतीत. आग धनंजय बाळ झोपतो बाबाच्या कुशीत, बाई तो धनंजय बाळ झोपतो बाबाच्या कुशीत.